नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय चविष्ट आणि पौष्टिक उपवासाची थाळी बनवणार आहोत. आजची आपली स्पेशल थाळी आहे मऊ लुसलुशीत शाबूची पोळी आणि तिच्यासोबत गोड आंबट तिखट चवीची सफरचंदाची भाजी, अशी चटपटीत सफरचंदाची भाजी आपण बनवणार आहोत. उपवासाला अनेकदा शाबू वडे किंवा खिचडी खाऊन कंटाळा येतो, पण ही शाबूची पोळी बनवायला खूप सोपी आहे आणि खायलासुद्धा खूप अप्रतिम लागते. या पोळीसाठी शाबूचे पीठ कसे तयार करायचे, ते तुटणार नाही, मऊ होईल, याच्या खास टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण शाबू एक वाटी घेतला आहे, फक्त गरम करून घ्यायचा आहे, फक्त बारीक गॅसवर, आणि थंड व्हायला ठेवायचा आहे. थंड झाल्यावर आपल्याला ह्याची पावडर करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण आलं 2 इंच आणि हिरव्या मिरच्या 2 ते 3 घेतल्या आहेत. ठेचा बनवून घेतला आहे. शाबूच्या पोळीसाठी खूप छान लागते अशी चविष्ट अशी, म्हणून आपण ठेचा बनवून घेतला आहे. आता थंड झालेला शाबू घेऊन ह्याची पावडर करून घेऊयात. आता ह्याचं पीठ बघूया, थोडंसं जाडसर आहे तर आपण ह्याला चाळून घेऊया आणि चाळून घेऊया चाळणीतून. हे पीठ थोडंसं मऊ असेल तर लुसलुशीत आपल्या शाबूच्या पोळ्या होतात. शाबूची पोळी अजून चविष्ट व्हावं म्हणून उकडलेले 2 ते 3 बटाटे ह्यात खिसून घेतले आहेत, मध्यम आकाराचे आहेत, लहान. आणि ही आपल्याला उकडलेला बटाटा असा खिसून घ्यायचा आहे. ह्यात तुम्ही राजगिऱ्याचे पीठ किंवा भगरचे पीठही टाकू शकता. आणि ह्यात ठेचा टाकला आहे, आपण बनवलेला ठेचा बनवून टाकला आहे. आता चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं, अगोदर पाणी टाकून पातळ होऊ नये म्हणून अगोदरच आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्यात शाबूचं पीठ चांगलं मळून घेतलं आहे घट्टसर असं, आणि हे पीठ चांगलं गोळा होतं आहे. आता हे असंच झाकून आपण साईडला ठेवूया आणि चटपटीत अशी आपण शाबूच्या पोळीबरोबर खाण्यासाठी भाजी बनवूया. तर आत्ता भाजी बनवूया आपण. 1 ते 2 चमचे असं तेल टाकलं आहे. तर ह्यात आता आपल्याला, तुम्हाला जिरी चालत असेल तर जिरी टाकू शकता तुम्ही. अद्रक आणि हिरवी मिरची कट करून टाकली आहे. चांगलं परतून घ्यायचं 1 मिनिटभर असं, आणि हे परतलं की आपल्याला यात बटाटा मॅश करून टाकायचा आहे. भाजीला घट्टसरपणा यावं म्हणून बटाटा मॅश करून टाकायचा आहे, चुरून टाकायचा आहे. तर हे चांगलं परतून घ्यायचं 1 ते 2 मिनिट आणि नंतर आपल्याला सफरचंदाच्या फोडी टाकल्या आहेत. एक सफरचंद कट करून घेतला आहे मी आणि एक वाटी असं सफरचंदाच्या फोडी टाकून घेतल्या आहेत. हे पण परतून घ्यायचं तेलामध्ये चांगलं आणि नंतर आपल्याला यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे.
मीठ टाकून घेतलं आहे. अजून एकदा मिक्स करून घेऊया आपण 1 मिनिटभर. आणि ह्यात गरम पाणी किंवा थंड पाणीही टाकू शकता. पाणी टाकूयात आपण, आपल्याला जेवढी पातळ अशी ग्रेव्ही पाहिजे अशी पातळसर अशी भाजी झाली तर नंतर शिजून थोडीशी घट्ट होतेच बटाटा असल्यामुळे. आणि ह्यात तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायचं असेल तर टाकू शकता. मी लिंबाचा रस टाकला आहे 1 चमच्यावर. अशी आपली घट्टसर अशी भाजी तयार झाली आहे सफरचंद आणि बटाट्याची चटपटीत अशी भाजी आहे, गोड, आंबट आणि तिखट चवीची. तर ही भाजी नक्की बनवून पहा एकदा. आता आपण शाबूची पोळी बनवून घेऊया. पीठ चांगलं भिजलं आहे. आता लिंबा एवढा गोळा घेऊन आपण ह्याची पोळी बनवूया. आणि ह्याला क्रॅश जातात, पण आपण ह्याला एका छोट्या प्लेटने कट करून घेऊया किंवा कटरने असं कट करून घेतलं की क्रॅश केलेले आपण साईडला काढून ठेवू शकतो. पोळी छान लाटून घेतली आहे, लहान पोळी एवढी. आणि आता हे आपल्याला गोल पाहिजे असेल तर असं कटरने आपण कट करून घेऊ शकतो क्रॅश केलेले. आणि हे तव्यावर छान अशी खरपूस अशी भाजून घ्यायची. छान फुलक्यासारखी होते ही शाबूची पोळी, नक्कीच बनवून पहा. थोडंसं तेल टाकलं आहे आणि आत्ता दोन्ही बाजूनी खरपूस अशी भाजून घेऊया. मध्यम आचेवर आपल्याला ह्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. शाबूची पोळी पाहू शकता 1 ते 2 मिनिटांनी पलटून घेतली आहे. छान अशी खरपूस भाजून घ्यायची, खूप छान लागते चटपटीत ह्या सफरचंदाच्या आणि बटाट्याच्या भाजीबरोबर. मिक्स भाजी आहे बटाटा आणि सफरचंदची, नक्की बनवून पहा. खरपूस झाली आहे शाबूची पोळी आपली भाजून झाली आहे. तर अशाच पद्धतीने आपण पोळ्या भाजून घेऊयात अजून. तर ही पण आपली पोळी तयार आहे. एका बाजूने भाजून झाले आहे, एका बाजूने आपण मध्यम ते बारीक गॅसवर भाजून घेऊ शकतो अशा पद्धतीने. छान होतात हे फुलके शाबूचे किंवा पोळी, एकदा नक्की बनवून पहा. असं पण आपण गॅसवर भाजू शकतो. तर भाजून झाले आहे. आणि कट करताना जर आपल्याला कटरने कट नसेल करायचं तर अशा प्रकारे लहान प्लेटने आपण गोल करून घेऊ शकतो, कारण शाबूच्या पिठाला क्रॅश जातातच. छान असं आपली गोल अशी पोळी झाली आहे. तर थोडंसं तेल टाकून भाजून घेऊयात.
जर तुम्हाला जास्त तेलात पुरीसारखं तळून घ्यायचं असेल तर तुम्ही जास्त तेल टाकून कढईमध्ये ह्या पुऱ्या तळून घेऊ शकतात शाबूच्या. आपली ही शाबूची जास्त तेलामध्ये आपण पोळी छान अशी खरपूस भाजून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आणि गरम गरम सर्व करायच्या म्हणजे ह्या छान लागतात. आणि आता आपण सफरचंद आणि बटाट्याच्या चटपटीत भाजीसोबत सर्व करूया. त्याबरोबर थोडीशी काकडी घेतली आहे, सफरचंदची भाजी सर्व करत आहे. ही रेसिपी कशी वाटली नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. त्याबरोबर मी नायलॉन चिवडा घेतला आहे, काकडी घेतली आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.